मित्रांनो, दिवाळी हा प्रकाश आणि आनंदाचा उत्सव असतो. आज आपण अशा पाच सोप्या उपायांबाबत माहिती करून घेणार आहोत, जे उपाय दिवाळीच्या दिवशी केल्यास घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होऊन लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. दिवाळी हा प्रकाश आणि आनंद आनंदाचा उत्सव असतो. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. प्रत्येकजण दिवाळी सणाची आतुरतेने वाट पाहत असतो. दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये दिवाळीचा हा सण येतो. यावर्षी वीस ऑक्टोंबरपासून दिवाळीला सुरुवात होत आहे. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान गणेश यांची पूजा केली जाते. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी काही सोपे उपाय केल्यास घरातील आर्थिक समस्या दूर होतात. लक्ष्मी मातेचं घरात आगमन होतं. लक्ष्मी मातेच्या कृपेने घरात सुख समृद्धी येते. अशाच काही उपायांबाबत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. दिवाळीच्या दिवशी सकाळी घराची स्वच्छता केल्यानंतर संपूर्ण घरात कच्चा दूध, केशर, हळद आणि गंगाजल यांचं मिश्रण करून संपूर्ण घरात शिंपडायला पाहिजे. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. दिवाळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाला आंबा आणि झेंडूच्या फुलांपासून बनवलेले तोरण बांधावे. आंब्याचं पानाचं तोरण हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व घरात सुखशांती येते. दिवाळीच्या दिवशी तुमच्या घरातील पूर्वजांच्या नावाने काही धान्य, दूध आणि मिठाई दान करावी. त्यामुळे पितरांना समाधान लाभतं. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतो. दिवाळीच्या दिवशी सायंकाळच्या वेळी महादेवाच्या मंदिरामध्ये शिवलिंगासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात दिवा लावल्यानं घरातील पितृदोष दूर होतात, तसेच घरात शांतता राहते. दिवाळीच्या दिवशी घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही जेव्हा सकाळी घराची साफसफाई करता तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं पाहिजे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, तसेच वास्तुदोष दूर होतो असं म्हटलं जातं. नकारात्मक ऊर्जा नष्ट झाल्यामुळे घरात सुख व शांती येते. तर मित्रांनो, सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय माता दी.